नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र विधानपरिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलमताई गोऱ्हे यांना मुख्यमंत्री सचिवालयाकडून कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा देण्यात आला आहे. त्यानुसार त्यांना सर्व सेवा सुविधा अनुज्ञेय राहतील, असे महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालयातर्फे एका ज्ञापनाद्वारे कळविण्यात आले आहे. डॉक्टर नीलम गोऱ्हे या सन 2002 पासून विधानपरिषदेच्या सन्माननीय सदस्या असून सध्या त्यांची सदस्यत्वाची चौथी टर्म सुरू आहे. त्या सन 2019 पासून विधानपरिषद सभागृहाच्या उपसभापतीपदी कार्यरत आहेत. त्यांचेवर सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.